मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याविषयी संकीर्ण माहिती. तर पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? त्याचे करेक्ट उत्तर आहे 1 मे 1960. तर चला दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर याचे करेक्ट उत्तर आहे 3,07,713 चौक किमी. तर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? तर याचे करेक्ट उत्तर आहे 720 किमी. तर पुढील प्रश्न पाहूया, महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? तर याचे करेक्ट उत्तर आहे 800 किलोमीटर. मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. तर महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर याचे करेक्ट उत्तर असे आहे की मुंबई. तर चला पुढील प्रश्न पाहूया, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर याचे करेक्ट उत्तर आहे नागपूर. तर चला पुढील प्रश्न म्हणजे महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. तर प्रश्न क्रमांक 8 पाहूया, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर याचे करेक्ट उत्तर असे आहे की 34. तर प्रश्न क्रमांक 9 म्हणजे महाराष्ट्रात एकूण किती पंचायत समित्या आहेत? तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर 351 असे आहे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्र राज्यात एकूण किती तालुके आहेत? तर महाराष्ट्र राज्यात एकूण 358 तालुके आहेत.